नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली तुमचं Dips cornerमध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल सोयाबीनची भाजी. तर सोयाबीनच्या वड्या मी पाण्यामध्ये उकडून घेतलेल्या आहेत, यात थोडंसं मीठ टाकले. आता हे आपण पिळून घेत आहे आणि एका बाउलमध्ये काढत आहेत. सोयाबीनच्या वड्या मी सगळ्या पिळून घेतलेल्या आहेत. आता ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगत आहे. मी 2 मोठे कांदे तव्यावरती तेल टाकून भाजून घेतलेले आहेत. सोबतच थोडासा लसूण घेतला आहे, थोडंसं अद्रक घेतले, 2 हिरव्या मिरच्या, 2 लाल टमाटे आणि थोडासा सांबार घेतला आहे. सोबतच मी घेतले 2 ते 3 चमचे दही. आता मी कांदा, लसूण, अद्रक आणि सांबार याची मी पेस्ट तयार करून घेत आहे. एक पॅन गरम करायला ठेवला आहे मी. आता त्यामध्ये घालत आहे मी 1 चमचा तेल आणि यातच घालत आहे मी थोडंसं लाल तिखट आणि लगेच यामध्ये मी ह्या सोयाबीनच्या वड्या टाकून ह्या सगळ्या व्यवस्थित भाजून घेत आहे. वड्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता ह्या एका बॉईलमध्ये आपण काढून घेऊया. आता ह्या भाजून घेतलेल्या वड्यामध्ये आपण जे 2 टमाटे घेतले होते ते बारीक चिरून मी यात टाकत आहे आणि 2 हिरव्या मिरच्या पण मी बारीक चिरून यात टाकत आहे. तसंच हे 2 ते 3 चमचे जे दही घेतलं होतं आपण तेही मी यात घालत आहे. तसंच यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धनेपूड, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि 1 ते 1.5 चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित ह्या सोयाबीनच्या वड्यांना लावून घ्यायचे आहेत. आपण सगळे मसाले व्यवस्थित सोयाबीनच्या वड्याला लावून घेतलेले आहेत. आता आपण भाजी करायची प्रोसेस करूया. त्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यात मी 3 ते 4 चमचे तेल घालत आहे. यात आता आपण जे कांदा, लसूण, अद्रक आणि सांबाराचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालत आहोत आणि ते व्यवस्थितरित्या भाजून घेत आहोत. कांदा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. यात मी घालत आहे आता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. आपण आधी पण लाल तिखट टाकले म्हणून मी आता सगळे मसाले कमी कमी टाकत आहे. तसंच अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला. सगळे मसाले मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये मी घालत थोडासा कढीपत्ता आणि आपण तयार केलेले सोयाबीन सगळे यात घालून घेत आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळं. आता यामध्ये घालत आहे मी थोडंसं पाणी. पाणी जास्त टाकायचं नाही आहे आपल्याला, ही भाजी पातळ चांगली लागत नाही. आणि यातच घालत आहोत आपण आता चवीपुरतं मीठ. आता यावरती ठेवत आहे मी झाकण आणि एक 10 मिनटं आपल्याला ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे.
आपले 10 मिनटं झालेले आहेत. आपण आता झाकण उघडून घेऊया. तर तयार आहे आपली हॉटेल स्टाईल सोयाबीनची भाजी. यावर घालत आहे मी सांबार. तुम्हाला ही माझी सोयाबीनच्या वड्या बनवण्याची रेसिपी आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.